ऐका शुक्रवारा तुमची कहाणी नगर होतं तिथे एक राजा होता त्या राजाला मुलगा नव्हता राणी एका सुईनीला बोलावून आणलं अगं अगं सुईनी मला नाळवारीसुद्धा एक गुपचूप मुलगा आणून दे मी तुला पुष्कळ द्रव्य देईन सुईनीनं गोष्ट कबूल केली ती त्या तपासावर राहिली गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गरबार राहिली तेव्हा ती सुईन तिच्या घरी गेली आणि तिला सांगू लागली बाई बाई तू गरीब आहेस तुझं बाळणपणाचं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव मी तुझं बाळणपण फुकट करेन होय तिने म्हणून सांगितलं नंतर ती सुईन राणीकडे गेली बाई साहेब बाई आपल्या नगरात अमुक अमु ब्राह्मणाची बाई गरोदर आहे तिला नुकताच दुसरा महिना लागला आहे लक्षणं सर्व मुलाचीच आहेत तेव्हा आपल्या घरापासून तो तिथपर्यंत काही करणार नाही असं गुप्त भुयार तयार करावं आपल्याला काही दिवस गेल्याचे अफवा उठवावी मी तुम्हाला नाळवारीचा मुलगा आणून देईन असं ऐकल्याबरोबर राणीला मोठा आनंद झाला जसजसे दिवस होत गेले त्याप्रमाणे डोहाळ्याचं डंब केलं पोट मोठं दिसण्याकरता त्याच्यावर लुगड्याच्या घड्या बांधल्या भुयार तयार केलं नऊ मास भरताच बाळणपणाची तयारी केली ब्राह्मणबाईचं पोट दुखू लागलं सुईनीला बोलावं आलं त्याबरोबर तुम्ही पुढं व्हा मी येते म्हणून सांगितलं धावत धावत राणीकडे आली पोट दुखण्याचं ढोंग करायला सांगितलं नंतर ब्राह्मणाच्या घरी आली बाई बाई तुझी पहिली खेप आहे डोळे बांधलेस तर भिणार नाहीस नाही बांधलेस तर भाई वाटेल असे सांगून तिचे डोळे बांधले ती वळण झाली तिला मुलगा झाला सुईनीनं एका दासीकडून भुयाराच्या वाट्याने मुलगा राणीकडे पाठवला तिने एक वरवंटा घेऊन त्यास एक कुंचा बांधला आणि तिच्या पुढे ठेवला मग बाईचे डोळे सोडले तुला वरवंटात झालं असं सांगू लागले तिनं नशिबाला बोलावले मनामध्ये दुःखी झालेली सुईन निघून राजवाड्यात गेली राणीसाहेब बाळंतीन झाल्याची बातमी पसरली मुलाचं गोड कौतुक होऊ लागलं इकडे ब्राह्मणबाईनं नेम धरला श्रावण मासी दर शुक्रवारी जीवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं जय ज्योती माते जिथं माझं बळ असेल तिथे कुशल असो असं म्हणून तिने तांदूळ उडवावे त्या त्या मुलाच्या डोक्यावर पडावं हिरवं लवडं नेसणं हिरव्या बांगड्या लेणं वर्ज कार्लीच्या मंडबा खालून जाणं वर्ज तांदुळाचं धुण वलडणं बंद केलं त्याप्रमाणे ती वागू लागली इकडे राजपुत्र मोठा झाला एके दिवशी बाहेर फिरायला निघाला त्या दिवशी ती नाहून आपल्या अंगणात राळे वाळत घालत बसली होती तेव्हा याची नजर तिजवर गेली हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायची म्हणून निश्चय केला रात्री तिच्या घरी आला दारात गाय वासरू बांधली होती चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटावर पडला वासराला वाचा फुटली ते आपल्या आई आईला म्हणालं कोण्या पाप्यानं माझ्या शेपट्यावर पाय दिला तेव्हा ती म्हणाली जो आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो शेपट्यावर पाय द्यायला निर्दल काय हे ऐकून राजा मागे परतला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीत जाण्याची परवानगी घेतलीस काशीत जाऊ लागला जाता जाता एका ब्राह्मणाच्या इथे उतरला त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होती पण ती मुलं पाचवी सहावीच्या दिवशी जात असत राजाला त्या दिवशी चमत्कार झाला पाचवीचा दिवस होता राजा दारात निजला सटवी आली आणि म्हणू लागली कोण गमेलं वाटेत पसरलं जीवती उत्तर करते अगं अगं माझं ते नवसादचं बाळ निघलं आहे मी काही त्याला ओलांडू देणार नाही मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाचे आईबाब चिंता करत बसले होते त्यांनी हा संवाद ऐकला इतक्यात रात्र झाल्यावर ब्राह्मणांना येऊन राजाचे पाय धरले तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला मुक्काम करा अशी विनंती केली राजानं ती मान्य केली त्याही रात्री याप्रमाणे प्रकार घडला दिवशी दोन दिवशी राजा चालता झाला पुढे याचा मुलगा वाढता झाला पुढे काशीत गेल्यावर के यात्रा केली गया वर्जनाची वेळ आली पिंड घ्यायला दोन हात वर आले असं होण्याचं कारण त्यानं ब्राह्मणाला विचारलं ते म्हणाले घरी जा साऱ्या गावातल्या बायका पुरुषांना जेवायला बोलव म्हणजे याचं कारण समजेल मनात मोठी चुटपुट लागली घरी याला मोठ्या थाटाचं मावंद केलं त्या शु त्या दिवशी शुक्रवार होता गावात ताकीद दिली घरी कोणी चूल पेटवू नये सगळ्यांनी जेवायला यावं ब्राह्मणीला मोठं संकट पडलं राजेला निरोप धाडला मला चिवतीचं व्रत आहे माझे नेम पुष्कळ आहेत ते पाळले तर जेवायला येईल राजानं कबूल केलं जिथं तांदळाचं धनं होतं ते काढून तिथं सारवून त्यावरून ती आली हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत कारल्याच्या मांडवाखालून का गेली नाही दरवेळी जिथं माझं बाळ असेल तिथे खुशाल नसो असे म्हणे पुढं पानं वाढली मोठा थाट जमला राजाने तूप वाढायला घेतलं वाढता वाढता ती ज्या पंक्तीत बसली होती तिथं आला तूप वाढू लागला ईश्वरी चमत्कार झाला बाईला प्रेम सुटून पाना फुटला तिच्या स्थानातून दुधाच्या दारा फुटल्या ती तपिली ठेवून रुसून इजला काही केल्या उठे ना तेव्हा आई गेली त्याला समजूत करू लागली तो म्हणाला असं होण्याचं कारण काय तिने सांगितलं ती तुझी खरी आई आहे मी तुझी मानलेली आई आहे असेही सांगून सर्व हकीकत सांगितली नंतर भोजनाचा समारंभ झाला पुढं त्यांना आपल्या आईबापास राजवाड्या नजीक मोठा वाडा बांधून देऊन त्यांनासुद्धा आपण राज्य करू लागला तर जशी जीवती तिला प्रसन्न झाली तशी तो मा मा हो साठा उत्तराची पाचा उतळी सुपर संपूर्ण